नमस्कार, मी वाकडी येथे आलेले. सरांना आपण काही शेतीचे सनेज कंपनीचे प्रोडक्ट दिलेले, त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्याकडनंच ऐकू. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कैलास मुरलीधर शेळके, मुक्काम पोस्ट वाकडी, तालुका राहता. तर माझी 50 आर म्हणजे 1.25 एकर सोयाबीन आहे. त्याच्यात मी तुमच्या सनेज कंपनीचे श्रीरामपूरचे पवार सरांकडून मी स्प्रे घेतले, त्यांनी मला स्प्रे दिले होते. माझे दोन प्लॉट आहे 1.25 1.25 एकराचे. एका याच्यामध्ये ना मी तुमचं ते नाही ह्युमिकचं आहे ना मातीत कालून ते सॉईल केअर, सनगार्ड मातीत मिक्स करून ते मारलं होतं.
सॉइल केअर आणि सनगार्ड.
पेरल्यानंतर 25 दिवसानं आणि नंतर दुसऱ्या प्लॉटला ते नाही मारलं, दुसऱ्या प्लॉटला फक्त तुमचं ते स्प्रेच घेतला होता. त्याच्यामुळे कोणत्याच कीटकनाशकचा आणि ते स्प्रे घ्यायची गरज नाही, कोराची आणि गरज
गरज पडली नाही. आणि तुम्हाला काय वाटतं, शेंगांमध्ये ग्रोथ आहे का तुमच्या?
शेंगामध्ये ग्रोथ आहे आणि शेंगा पण भरपूर आहे, बुंद्यापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा जास्त.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या याला कसा
बाकीच्या शेतकऱ्यांची ओरड आहे, म्हणतात ना काय एकरी 6 आणि 7 पोती.